बापरे प्रियंका, खूप मोठं पार्लर आहे इथं. हा, खूप पैसे घेऊन नाही पार्लरवाली. नाही नो ताई, चला ना तुम्ही, चला ना, गेल्यावर पाहू मग. चला बरं आतमध्ये पहिले.
Welcome, welcome. हा, बोला बोला मॅडम, काय करायचं आहे तुम्हाला?
ते काय करायचं आहे बा तुले? काय करायचं सांग ना. सरका बाजूला, मी बोलते तिच्यासोबत. हे पहा, मला असं म्हणजे असं करायचं आहे की म्हणजे मी कमी पैशात आणि कमी वेळेत, कमी खर्चात मी सुंदर दिसली पाहिजे. एकदम माझ्या फेसवर छान मस्तपैकी ग्लो आला पाहिजे. म्हणजे ते कसं आहे ना, माझ्या देवरजीला मुलगी पाहायला जायचं आहे, तर मी खूप सुंदर दिसली पाहिजे ना, म्हणून मला असं सुंदर बनवून द्या, सुंदर बनवून द्या मला छान मस्त. पण माझ्याकडे वेळ नाही आहे जास्त आणि पैसे पण नाही आहे हं. कमी कमी पैशात बनवू शकेल का मी असं? असं काहीतरी बनवून द्या.
अच्छा, मग तुम्ही एक काम करा मॅडम, तुम्ही फेशियल करून घ्या, फेशियल करून घ्या आणि हेअर कट करून घ्या छान, मग तुमचं लुक पूर्ण चेंज होऊन जाईल.
हेअर कट? हेअर कट कोणती करून देसाल?
छान स्टेप कट वगैरे करा ना, स्टेप कट करा, लेअर कट करा, नाहीतर मग स्टेप लेअर मिक्स करा. ती पण छान रिच कट आहे.
हो ताई, करू काय हेअर कट करू? बाई प्रियंका, अजून कशात काय रे फाटक्यात पाय नाही, फक्त पोरगीच तर पायाले चाललो आपण, तर मग कशाले कटन गिट करून राहिली? फक्त फेशियल कर, मग पाहू लग्नाच्या वेळेस मग कर जो स्टेप कट वगैरे कोणती कट करतो तो. हेअर कट करूच नको तू आता कोणतीच, फक्त फेशियल कर. असं म्हणता का ताई? बरं ठीक आहे मग. नाही नाही, मला हेअरकट नाही करायची, मी लग्नाच्या वेळेस करेल हेअरकट. आता फक्त माझं फेशियल करून द्या आणि थ्रेडिंग करून द्या.
ओके ओके, या बसा बसा, या चेअरवर बसा आणि तुम्ही पण बसा ताई त्या चेअरवर. हा, तुमचं फेशियल झालेलं आहे आणि फेस पॅक पुन्हा आम्ही लावून दिला, तर तुम्ही आता हलू नका आणि अजिबात बोलू नका.
बरं बरं, नाही बोलत, नाही बोलत, नाही बोलत, नाही बोलत, नाही. बरं बरं.
हा ताई, तुम्हाला काय करायचं आहे?
बापरे प्रियंका किती भयंकर दिसू राहिली. ते काय लावलं काय मी चेहऱ्याले? नाही बाप्पा, माझा चेहरा किती चांगला आहे. काय करू, काही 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 झालं बा चेहऱ्याला पोळं विडा आले तर काय करू बाप्पा? नाही, जसा तसं चांगला आहे माझं. <laughs> नाही, मला फक्त थ्रेडिंगच करून द्या.
का बरं? फेशियल करा ना तुम्ही. छान छान महाग महाग आपल्याकडे प्रोडक्ट्स आहे, क्रीम आहेत, छान तुमचा चेहरा पण ग्लो करेल.
नाही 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 नाही, मी जशी आहे तशी आहे. नाही, मला फक्त थ्रेडिंग करून द्या.
ओके ओके ओके, पण काय मॅडम, छान लांब लांब केस आहेत तुमचे, छान मस्त हेअर कट करा.
अरे नाही ना, मला फक्त थ्रेडिंग करून द्या ना. नाही, काहीच नाही करायचं ना मला. ताई करा ना हो ताई, करा ना, करा ना, फेशियल करा, फेशियल करा.
अरे तुम्ही बोलू नका ना ताई, बोलू नका ना, मग आणखी येसाल मला म्हणायला माझ्या चेहऱ्यावर काय झालंय. बोलू नका बरं प्लीज.
अरे बापरे, असं पण असते काय? बाबा, बोलत नाही, बोलत नाही आता बाई, अजिबात बोलत नाही.
हा, पकडा पकडा, आयब्रो पकडा.
हो, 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 इतकं जोर आहे ना हो.
हा, बस बस बस, झालं ताई, झालं झालं.
अय तेजू, ती उद्या साडी कोणती घाला लागते, काय घाला लागते, हां, ते सगळं पाहून ठेव. मग वेळेवर अजून घोडे नाचवशील, ही साडी नाही पाहिजे, ते साडी नाही पाहिजे. आणि ती तुझी मैत्रीण येऊ राहिली का ते काजल, ती तयारी करून द्याले, तिला फोन लावून पाय येते की नाही येत तर. मम्मी, काजलचं नक्की नाही आहे. काय तयारी करायला लागते मम्मी? अशीच जाईल मी. अशी अशी कशी? अहो, साडी गिडी घालचं पद्धतशीर. हे बघ मम्मी, आता ते जुना काळ गेला. ते टिपिकल पद्धत मला नाही आवडत. साडी घाला, डोक्यावर पदर घ्या आणि पाहुण्यात बसा, काय गरज आहे? हां, जशी आहे मी तशी आहे. आणि तसं पण मी लग्नानंतर साडी वगैरे घालणार नाही आहे मम्मी, समजलं ना तुला? मला साडीमध्ये अजिबात म्हणजे मला अनकम्फर्टेबल वाटते. कशा का तुम्ही बायका साडी घालून दिवसभर फिरता, मला हेच नाही समजत बाई. कमाल आहे बाई तुमची तर. दिवसभर ते काकूबाईसारखी साडी गुंडाळा आणि फिरा, कामं करा. मला नाही बनायचं आहे काकूबाई, तुला पहिलेच सांगते मम्मी. आणि तुला एक गोष्ट सांगू का मनातली? मला लग्नच नाही करायचं आहे, मला लग्नच नाही करायचं मम्मी या मुलासोबत. काहून कायच्या माई कायच्या माई बोलून राहिली, डोकं खराब करून राहिली बा माया, आणि तुझं डोकं खराब करून राहिली. काय झालं त्या पोराला लग्न नाही करायचं म्हणतं? हे बाय, ती बाबा आणि मी आम्ही दोघं जणच गेलो आणि पाहून आलो म्हटलं. तेजू, मस्त पद्धतशीर घर आहे म्हटलं. हे बाय, मस्त मोठं दाटं घर आहे, बंगलाच आहे बंगला. हां, तीन भाऊ आहेत, दोन बहिणी आहे, बहिणीचे लग्न झाले. आणि ते दोन भावाच्या बायका एवढ्या साजऱ्या आहेत. त्या पोरी स्वभाव ना तुला काय सांगू, लय मस्त स्वभाव आहे. हां, आणि शेगावसारखं ठिकाण आहे बाई. शेगावात आता राहते म्हटलं पोरगा एवढ्या पवित्र ठिकाणी. आणि तसं बी पोराला अकोल्यात नोकरी आहे. हां, तो अकोल्यात राहो ना राहो, पण शेगाव चांगलं घर आहे. कशाची कमी नाही आहे बाई तुले व. हां, कशाची कमी नाही आहे. मस्त आहे, मस्त आहे. ते नशिबानं सगळं चांगलं भेटलं. आणि काहून नखरे करून राहिली हो तू? हे पाय मम्मी, मला जबरदस्ती करू नको तू काय. हां, मला मान्य आहे शेगाव खूप पवित्र ठिकाण आहे, गजानन महाराजांचं गाव आहे. मी खूप खूप मानते गजानन महाराजांना मम्मी. पण मला मला शेगावचं काही नाही गं, मला त्या मुलासोबत लग्न नाही करायचं आहे मम्मी. इतकी मोठी त्याची फॅमिली, जॉईंट फॅमिली, मी तिथे मला ते कम्फर्टेबल नाही वाटत. काही प्रायव्हसी नाही, काही नाही. तीन भाऊ आणि दोन बहिणी, बाप रे बाप, म्हणजे किती किती गर्दी होईल त्या घरामध्ये. त्या दोन जावा माझ्या, त्यांची मुलं वगैरे, त्यांना झाल्यानंतर ते मुलं, म्हणजे किती मोठा परिवार होईल आमचा. नको नको बापा, नो, मला नको एवढी मोठी फॅमिली, प्लीज मम्मा. मला आता कामं करायची अजिबात सवय नाही आहे गं. नको मला इतकी मोठी फॅमिली नाही पाहिजे मला. मला फक्त एकुलता एक नवरा पाहिजे, एकुलता एक बस. आणि ते पण छान मुंबई पुण्यामध्ये, मी मोठ्या मोठ्या सिटीमध्ये. माझे स्वप्न आहेत मम्मी, प्लीज. काय सोनं लागलं का हो त्या मुंबई पुण्याला सोनं लागलं काय? आणि जसं नखरे करू नको आणि जॉईंट फॅमिली जॉईंट फॅमिली करून राहिली. आता एकूण एक पोरगा काय आभाळातून पडीन का वा? हा, मायबाप तर असतीलच नाही त्याले. एवढंच आहे की याले दोन भाऊ दोन बहिणी आहेत म्हणून काय झालं? हा, काही भाऊ पोरगी आहे. वा रे वा, असं नसते. सगळ्या संग मिळून मिसळून राहिलं पाहिजे बाई व तेजस्विनी. असा हा स्वभाव टाकून दे. हा बी शिकेल आहे, तू शिकेल आहे तर हा बी शिकेल आहे, नोकरी गेले, MR आहे हा. हा, सगळं चांगलं आहे, पद्धतशीर आहे, मस्त आहे. काहून नखरे करून राहिली? ते त्या पोराला पाहिलं काय? एक वेळ त्या पोराला पाय, हा, तुला पसंत पडते नाही पडत, त्याच्या घरचे लोक पाय.
मगच निर्णय घे, हं? इथं तातडीने निर्णय नको घेऊ. पाहिजे नाही, पाहिजे नाही, पाहिजे नाही करून राहिली मोठी. तोंडावर नाही पडू का आम्ही आता? आम्ही शेवटी शब्द देऊन आलो म्हटलं. हां, पाहुणे घराला येऊ दे. ओ नो मम्मी, तू मला समजूच नाही शकत. तू माझ्या शिक्षणाचा पूर्ण चुराडा चुराडा करून राहिली, स्वप्नांची राख रांगोळी करून राहिली तू. तू माझं मन समजू शकत नाही मम्मी. तू माझी मम्मी असून मला समजून नाही घेऊन राहिली. अहो माय मावले, ते पाहुणे उद्या येऊन राहिले, उद्या येऊन राहिले ते पाहुणे. ते वक्तावर नाही म्हणू का मी आता? तुला मी पहिले विचारलं तर तू हो म्हणच. तुला मी सांगितलं होतं त्या पोराचा बायोडाटा जेव्हा आपल्या घरी आलता तेव्हा तुला सांगितलं होतं की हा पोरगा हाय, जाऊ का याच्या घरी पाहायला? तर म्हणे जाय मम्मी, तू त्या डोळ्यानं पाहून ये मम्मी. आता कशी म्हणून राहिली? हं? अजून अजून काही तिसऱ्यांदा अजून काही म्हणशील? तू मस्त कशी नाचू का आम्ही? खेळ आहे का हा तेजस्विनी? खेळ आहे का हा? लग्न आहे लग्न. तुला समजत कसं नाही व? उद्या पाहुणे येऊन राहिले, पाहुणे बरोबर प्रश्नाचे उत्तर देजो आणि जरा चेहरा चांगला ठेवतो आणि साडी नेत जो.
चल बाई, स्वयंपाक करून घेतो आता. या पोरी अजून नाही आल्या. हा, किती वेळच्या जायला आहेत बापा बापा, किती वेळच्या जायला आहेत. हे प्रियंका गेली ना संग, ते प्रियंका लय लंबी चालते. हा, सगळं सामान सामान खरेदी करीन ना, ते चेहरा धुवून येईन. हा, भलकशी बदमाश आहे प्रियंका. भला मुद्दाम उशीर राहू दे, तिला माहिती आहे उशीर आला की आई स्वयंपाक करून घेते मग. आता मला काही सुचत नाही बाई. आता किती दिवस झाले या पोरीच करतात, तर मी काही लक्ष घालत नाही इकडे. काय करावं काही सुचून नाही राहिलं. हा, सकाळच्या म्हणून चार पाच पोळ्या आहेत, भाकर आहे, भाजी आहे. अरे देवा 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 देवा, सुचत नाही बापा, काय करू आता? एक काम करतो, फोडणीची खिचडीच टाकून देतो नाही तर. चल बाई, ते छाया करते बाई मस्त. त्या खिचडीत गाजर टाकते, ते शिमला मिरची टाकते, वटाणे टाकते, वटाण्याच्या शेंगा आल्या की मस्त टाकते बाई मस्त. काय म्हणते बाई त्याला ते, येत माय मला नाव नाही येत. हा, पुलाव, पुलाव म्हणते बा, पुलाव. ते पुलाव करू का नाही तर कोणी मला आलाही पाहिजे बाई बी त्याच्यासारखा. जाऊ दे बापा, नाही तर करायला जाईन काही तिसरंच काही होऊन जाईन बापा. जाऊ दे, आपली साधी बाधी फोडणी खिचडी करून टाकतो.
आई, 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 इकडे आहेस का तू? मी तुला तिकडेच पाहून राहिलो होतो. आत्या बसेल आहे समोरच्या घरात. का बाई, अजून आलीच नाही का प्रियंका? वहिनी, प्रियंका अजून आल्याच नाहीत?
नाही ना बापा, अजून आल्याच नाहीत. म्हटलं स्वयंपाक करून घेतो आता. हा बाय, मला काही सुचून नाही राहिलं बाबा स्वयंपाकाचं काय. त्या पोरी असल्या की करतात बरोबर. ए बाय, फोडणी खिचडी करू का मग? हा, फोडणी खिचडी खासान का सगळेजण? कसं सकाळच्या पोळ्या आहे, भाकर आहे, भाजी आहे, तर ते बाबाले मरेन आत्याला होऊन जाते आम्हाला तिघाईले. आम्हाला खिचडी काही थंडीची खात नाही आम्ही रातची तिघं जण, तर ते आम्ही खाऊन घेऊ सकाळचं. का फेकतं बाबा अन्न आहे ना ते. आणि तुम्हाला सगळ्याले मग चारी जणांले की नाही फोडणी खिचडीच करून टाकतो. खाशीन काय?
आई, राहू दे ना आता, आपस आल्या करतील ना त्या, तू कायले करून राहिली? राहू दे, तुला सुचत नाही काही नाही.
आता सुचत तर नाहीच बापा मले, पण करा लागतेच ना. का उपाशी ठेवू का घरातले लोक? आता कधी गेल्या त्या, कधी येतील आणि कधी करतील आणि कधी खाऊ घालतील, तर लोक तर भुका लागून जातील. हा, राहू दे, करतो मी.
काय बा तुझ्या हिशोबानं मग आता अजून तब्येत खराब होईल म्हणून म्हटलं, पण अजून कशा काय नाही आल्या त्या? हा, इतकं काय काय आणू राहिल्या असं?
आता ते चेहरा का काही धुयाला गेली बाबा तुझी बायको, त्याला टाइमच लागते चेहरा धुयाले.
हो ना, ते गेली फेशियल करायला गेली ते, तिनं पैसे मागितले मला, 2-3 हजार रुपये दिले मी तिले.
आता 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 माय 2-3 हजार रुपये दिले त्या दिले. अरे बापरे, अरे उभाऱ्या तुला ना 200 रुपये मागत त्या दिवशी, तर म्हणे मावशी 200 रुपये नाही आहेत म्हणे. ते 2-3 हजार रुपये दिले. आता लावते पुरा चुना 2-3 हजार आले ते. ते का सुतार बाई आहे काय? ते 2-3 हजार रुपये द्यायला लागतात काय?
आता काय करू मग, तिला मागितले वाले तर बा नाहीच म्हटलं तिले म्या पहिल्या नाही, पण माया मागच लागली ती, द्या नव द्या नव द्या नव करत जाय. म्हटलं जाऊ द्या बा, काय करून करून काय करीन.
काय काय करीन, काय काय करीन का करून राहिला? हा बरोबर आहे रे, बरोबर आहे. आता पुरे पैसे संपल्याशिवाय कायची येते ते? पुरे पैसे खतम करीन आणि मग येईन ते मारानी घरी. चला तोंड करून मला विचारायला अजून आलीस काऊन नाही आई ते? तिले पैसे देऊन दिले पहिले, आता मला विचारायला आला आला शायन्या वानाचा.
ओय आई, तू तर काय आई खरं ते मला मागितलं तिने मी तिला दिले, जाऊ दे.
जा तिकडे, काही करा बापा हो, मी स्वयंपाक करतो बापा माया.
बरं जाऊ दे बा, मी चाललो. दुकान अजून बंद नाही केलं आणि बाबा होते बसेल म्हणून मी आलो. चाललो मी. मी तिला फोन लावून पाहतो, फोनही उचलून नाही राहिली. ते मग लावलता मी तिले, तिची फक्त तिला फक्त घरी येऊ दे आता, मग सांगतो तिले काय आहे तो. 7:30 वाजले, अजून पत्ता नाही तिचा.
तू काय सांगशील रे, तू काय सांगशील? तुला काय दबते का ती बायको? तुला काय दबते का भेकाड्या? तू दया वरच्या पट्टीतली आहे, तुला दबतच नाही ते.
जाय बा, काही करा बा, काही करा, फालतू दिले 2000 रुपये मी या बैली, पुरा पैशाला तुला लावते, खरंच आहे.
चालला मोठा, पहिले बायकोला पैसे देऊन दिले, आता चालला मला विचारायले. हा हा तसंच आहे, तसंच आहे. हाय मोठा दाखवते काही नाही. यानं दिले तिले पैसे म्हणून तर गेली ते. बेअकल्या चोऱ्याचा काय गरज तिले पैसे द्यायची? आता माय आलाच नाहीत का हो या पोरी अजून? हा? किती वेळच्या जायला तू माय बाई? हा झाकट पडली ना, संध्याकाळ झाली ना, आता दिवाबत्तीची वेळ होऊन गेली. हा अजून आल्याच नाहीत बाई. तोंड धुवायला जातो ना, तोंड धुवायला. अजून पत्ता नाही बाई या प्रियंकाचा. काय धुवा लागते माय तोंड? कोणता फरक पडते तोंड धुवून? जे आहे ते हाय बाई रंगरूप. सांग माय, आता ही विद्या काय करू काय मी त्या स्वयंपाक करीत. अविद्या, विद्या व अविद्या. काय म्हणता बाई, काय म्हणता? मी स्वयंपाक करून राहिली, थांबा आलीच. तुम्हाला चहा करून पाहिजे काय? काय म्हणते बाई विद्या, मला काय ऐकून येत बाई, काही येते ऐकून काही येत नाही. अव म्हटलं त्या पोरी नाही आल्या ना अजून, फोन करणं द्यायली. हो येतीन ते, येतीन बाई, येतीन आता, येतात ते, एवढे येतात आता. बाईले काय ऐकून येत बाई. बाई बाई बराच उशीर झाला प्रियंका, पाय ना. काही नाही होत नव्हतं, खूपच घाबरता बाई तुम्ही. चला बरं घरात.
पाय आत्या बसून आपली वाटच पाहून राहिल्या त्या वाटते. हो, पाहू द्या, पाहू द्या. काय होते मग वाट पाहिली तर काय करणार आहे आता, काय करतात का ते?
आल्या का वा? का वा? किती उशीर झाला व, किती उशीर केला माय बाई. हा का व? कपालची बायको, काय तोंड धुवायला गेलती ना व तू? दिसलं का तोंड तुझ्या? पाहू दे बरं मला, कशी दिसून राहिली पाहू दे बरं.
हो आत्या, पा कशी दिसून राहिली मी, छान गोरी गोरी दिसून राहिली की नाही?
काय तो माय, जशी तशी दिसून राहिली बाई मला तू. काहीच तर फरक नाही होती याच्यात. कायचे पैसे घेतले होते ना? हा, कायचे पैसे घेतले?
आत्या, आजच नाही पडत फरक, आजच केलं की नाही मी फेशियल. उद्या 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 परवा पडीन, उद्या नाही तर परवा पडते मग फरक.
आता आता उद्या परवा, उद्या पडला तर कामात येईन बाई आपल्या. उद्या आपल्या सकाळून जायला लागते पोरगी पायाले. अन परवा काय कामाचं बा आपल्या, परवा पडला फरक तर परवा तू घरी जायचं.
हा, म्हणजे तेच ते आत्या, उद्या उद्यापर्यंत पडून जाईल फरक. आत्या, आई कुठे गेली आई?
आ, ती आई ते स्वयंपाक करून राहिली बाई, स्वयंपाक करून राहिली ती आई.
बापरे, स्वयंपाक करू का आई? हाय हो प्रियंका, मी म्हटलं की तू लवकर लवकर चाल म्हणून, पायी लागला स्वयंपाकाले. करत होती ना आली की. चाल बी जाऊ दे बापा, मी आईला स्वयंपाक करू लागतो. आई, काय करून राहिल्या तुम्ही?
आली का व? माय बाई, किती उशीर केला हो तुम्ही, किती उशीर केला. हा, किती वेळच्या जायला तुम्ही? खिचडी टाकली बाई म्या फोडणीची, आताच टाकली खिचडी. आता लोक वाट पाहिली तुमची, शेवट टाकून दिली. म्हटलं कधी येशील तुम्ही, कधी करसान, भुका लागतात ना मग माणसाईले.
आई, मी आता आजार पोळा करणारच होती ना, कशाला खिचडी केली तुम्ही? पण आई, वेळ होतेच ना बाहेर गेलो की. ती प्रियंका नाही काय, तिने फेशियल केलं, थ्रेडिंग केलं, त्याच्यामुळे उशीर झाला आई.
पाय माझी जेठानी अशी आहे, माझं नाव सांगून राहिली आहे ना. हो हो, तिले तर लय शोक आहे व, लय शोक आहे तिले काही की करायचा. हा, पुरा लावला असेल ना चुना 2000 रुपयाले. हा, गोपाल असेल 2000 रुपये दिले, सांगितलं मला त्यानं, 2000 रुपये दिले म्हणे मी तिले म्हणे आई. आणि पुरे बसून आले असेल ना 2000 रुपये.
काय माहीत आई किती झालं तर बिल, मला माहीत नाही, तिनंच दिलं.
बाई बाई, सांगायचं हाताला खोटी बोलता येत नाही. हो म्हणाले काय झालं आता, बुडी माई उरचे वरलेले पैसे मागीन नाही काय? नाही तर म्हणते गोपालरावले सांगून देईन मानवराले, ती मला मागीन. ती मला चिंगूस आहे माणूस, चिंगूस वानाचं बरेच पैसे त्या माणसा हातचे सुटत नाहीत. हां, आता उरले तर म्हणेन दे माझे पैसे वापस. हाच करा बाई याच्या आहे ताईचं. काय झालं हो पोरी, काय बडबड करून राहिली एकटी एकटी? हा बाई, सकाळी लवकर उठजो, आपल्याला जायला लागते, काम धंदे लवकर लवकर करजो.
हा, हो हो आत्या, हो, लवकर लवकर करीन ना, लवकर लवकर करीन. नमस्कार माझ्या बहिणींनो, तुम्हाला माझी एक रिक्वेस्ट आहे, प्लीज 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 आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा हो.
तुम्ही सबस्क्राईब नाही करत आहे आणि लाईक पण करत जा व्हिडिओला. लाईक, कमेंट, शेअर जरूर करा व्हिडिओला. कमेंट्स करून सांगा कसे वाटतात माझे व्हिडिओ, तुम्हाला आवडतात की नाही आवडत. काही सल्ले वगैरे द्या, मग तुमच्या बहिणीला सपोर्ट करा हो. आणि प्लीज पटपट सबस्क्राईब करा. आपल्याला किशोर भाऊचं लग्न करायचं आहे ना, तर पटपट सबस्क्राईब करा. आणि माझी देराणी तेजस्विनी, <laughs> तिला पण आपल्या घरी पटकन आणायचं आहे. तर मग तुम्हाला हे आमच्या जावा जावांचे नोकझोक पाहायला आवडत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट्स, लाईक, शेअर जरूर करा.